हा बाजे, आज आहे ना माझ्या घरी जेवून जायचं. हा, कसं जायचं?
बर, काय जेवायला का नाही?
मटण करेल म्हणे काय मग
मटण. ठीक. आज
दोन किलो मटण आणले घरी.
ए, अरे तुझ्या सारखा दोस्त, अरे वा वा, चला ना. एकदम टिचून खाऊन घेतो. हा,
हा. आला आज लय पेलो येडे.
हळू हळू हळू, टेन्शन घेऊ नको तू, मी आहे ना, घाबरू नको.
नाही, चार मारून दिल्या म्या कच्च्या.
मटण वहिनी शिजवली ना घरी?
ते सगळे मी फोन करेल आपण पेत होतो आज का माझा मित्र, खास मित्र येऊ राहिला घरी जेवायला, तू करून ठेव.
असं. हा, चाल चाल, काय काळजी करू, बिनधास्त चाल. हे बघ, हळू पाय हल्ला टाक. हा, बस.
हा, चालेल चालेल.
टाक टाक. अरे माझा उरा कुठे येतो तू?
अरे अरे, हो हो हो, आला काय बंगला का काय नाही अजून आपलाच आहे का?
हा, मग अरे आप तुझंच घर आहे ना? हा हा, आपलंच आहे, आपलं.
माझाच आहे का?
हा ना, अरे हे काय?
याचा नाही दुसऱ्याच्या घरी. हो बाबा, अरे हे काय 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 काय
यार, हा काय? अरे अरे, जाऊ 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 जाऊ. दरवाजा आहे रे, काय टेन्शन घेऊ नको. ये टेकवा.
असं करू का?
हा.
आईला मी काय म्हणून राहिलो तुला?
हा.
तुला नाही रे.
आईला मी तर दारू पियेल नाही, याला वाटतं मी पण पियेल का? चला काय,
हा बर, तू मला बाजली.
मी तर दारू फेकून दिली, मी म्हणतो मी दारू पिलो.
जा, हे चप्पल इकडे काढू.
अ, ना हे कोणाचं घर आहे?
ये आपलं.
माझं घर आहे का?
अरे तुझं म्हणजेच माझं आहे.
भाऊजी,
अरे
ही काय हालत झाली यांची? क- काय हे? वास येतोय. दारू दारू प्यायले का?
पार्टी होती आमची.
पार्टी? तुम्ही तर कधी दारू पित नाही ना, आज अचानक दारू पिले. अहो, तुम्हाला लाज वाटते का काही?
येणे पाजली मला.
बाई, अरे माझ्या कर्मा.
बरं आहे बाय, मी काय म्हणतो ऐका आता, मला लय, अं, मला आहे ना उभं राहत नाही.
अहो, तुम्हाला माहिती आहे का, त्यांनी दारू पिल्यावर आहे ना त्यांना खूप काय काय होतं, दवाखान्यात जावं लागत माहिती आहे का डायरेक्ट. त्यांना दारू चालत नाही, तुम्ही कशाला दारू पाजली?
त्यांना
हम्म.
त्यांना जेवण बिवण दे, मी आता झोपतो मस्त. मला काही उमजून नाही राहील. तुम्ही काय बोला त्या आणि काय होऊ राहिलं मला. सोडा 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 सोडा
अहो अहो, सांभाळून. अहो भाऊजी, तुम्ही तरी कशाला पाजले बरं त्यांना दारू?
हो, मी घरी सोडाल.
सोडा.
बाई गं. अरे देवा, आता मी काय करू?
वहिनी तुम्ही काहीच करू नका, मी करील सगळं आता.
अहो भाऊजी, पण तुम्हाला तरी कळायला पाहिजे हो, तो माणूस कधी दारू नाही पित आणि तुम्ही दारू पाजली.
वहिनी मी नाही ना
तुम्ही हात का लावताय?
हात लावला मग आता काय?
म्हणजे?
वहिनी दारू ते नाही पेलो, दारू मी नाही पेलो, दारू ती पेलो.
अहो पण तुम्ही माझ्या नवऱ्याला दारू पाजायची विषयच नव्हता ना काही.
नाही ना पाजली दारू. ऐक मी नाही पाजली दारू, ते म्हणलं मला पाच दारू.
हा मग तुम्ही असे लटकू का राहिले?
आता वहिनी दुसरं काय करणार मी?
ऐका ना भाऊजी, मी काय म्हणते, मला ना इथं खूप भीती वाटते, कारण की मला दारुडे माणसासोबत राहायची सवय नाही हो कधी.
हा मग दारुड्या संग राहू नको, चांगल्या संग राह ना तू.
ऐका ना, मी काय म्हणते, आजचे दिवस तुम्ही जोडी थांबता का?
हा मी माझ्या मनातलं सांगतो.
हं.
हात जर अरे तू ऐक ना, हात नको.
तुम्ही हात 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 तुम्ही
अरे ऐक ना तू, मी काय म्हणतो, तुझ्या नवऱ्याला दारू मीच पाजली, त्याच्या काय कुठं जाते दुनियाभरचा मुलूकभर वास येऊ राहिला का सांग कुठं इकडे ऐका जाय जरा थोडस.
ऐका, तुम्हाला तुम्ही माझ्या नवऱ्याला दारू पाजली, पण तुम्हाला वाटलं असेल का मी काही गैरफायदा घेईन? मी माझ्या नवऱ्याला चांगल्या पद्धतीने ओळखते, ते कधी दारू पित नाही स्वतःहून.
असं कुठं झालं का तुला काय माहिती? माझं ऐक, दोन दिवसा ऐकून घे, मी काय म्हणतो तुला, दोन दिवसापूर्वी जेव्हा तुझं भांडी कशी होती ना, मी तुला त्या तिथून पाहिलं त्या तिथून
तुम्ही हात नका लावू मला. हं. कशाला?
पाहिलं, आवडली मला तू.
मग मी काय करू, तुम्हाला आवडले तर?
मग आता थांब, आता तू जर मला आवडली, मी काय म्हणतो, तू जर मला आवडली तर आता तुला कसं घ्यायचं मी विचार केला, आणि तुला सोडणार आहे का मी आता?
हं. तुम्ही मला हात नका ना लावू. म्हणजे?
हात लावू नका म्हणजे काय? आता तो उठल का? अरे त्याला सकाळी नाही उठणार तर उद्या दुपारी उठल.
अहो जाऊ दे ना, नाही उठले तर नाही उठले, उठतील की ते सकाळी.
काय उठल मी आहे ना, आता उठायचं का विषय नाही, जाऊ दे आपला विषय.
तुम्ही तिकडे सर, तुम्ही सरका तिकडे.
ए अरे अशी काय करू राहिली, याला काय अर्थ आहे?
तुम्ही तुम्ही मला चिटकू नका बिलकुल, मी तुम्हाला आधीच सांगते.
तिकडं सारखं म्हणजे काय? चिटकल्याशिवाय मजा येणार का? चिटकल्याशिवाय मजा येईल का आपल्या?
कशाला मजा येईन का?
आणि मग चिटकलं नाही तर मग काय राहिलं आपलं?
ह्या बा, माझं डोकं गरम करू नका तुम्ही. तुम्ही तुम्ही इथून साईडला सरका.
का बरं सारखं साईडला?
मला नाही आवडत कुणी गडी माणूस माझ्याकडे हे केलेलं.
तुला तो आवडतो,
काजल, मी काय अशी तशी बाई आहे का म्हणा.
हम्म.
तो आवडतो.
तो नवरा आहे माझा, सात फेरे घेतलेत मी त्यांच्यासोबत.
सात फेरी घेऊन काय केलं? काय उपकार केले त्यांनी तेव्हा? काय उपयोग आहे तेव्हा?
तुम्हाला काय मी अशी तशी वाटले का?
काय जीवाची मजा केली काही तेव्हा?
नाही, मी तुम्हाला अशी तशी फालतू वाटले का?
तुला फालतू नाही मला माहिती आहे, ऐक ना ते
या बा, मला कोणी ना दुसऱ्या पुरुषाने हात लावलेला मला बिलकुल चालत नाही. हा, नाही चालत.
चालतच नाही. मग तू इथं झोपते, मी जाऊ का मग?
जाऊ नका तुम्ही.
हा.
एक काम करा ना, तुम्ही यांच्या शेजारी इथं झोपा, मला जुडी आणि मी तिकडच्या घरात झोपते की.
अरे हिचं काहीच कळा ना मला. झोपाय म्हणती, हातही लावू नका म्हणती, करायचं काय?
अहो म्हणजे यांना जर रात्रीतून काही झालं तर हॉस्पिटलला न्यायला तुम्ही जोडी राहशाल.
तुला ते हा मग तुला एवढी काळजी, मग तेवढी काळजी नाही का माझी तुला? बरं ठीक आहे बाय, मी
म्हण- म्हणजे तुम्ही माझा नवरा दारू प्यायले तर तुम्ही गैरफायदा घेताय का?
गैरफायदा नाही घेणार, तेवढी थोडीशी मजा, थोडीशी, जास्त नाही.
मग कशाची मजा? दुसरीकडे जाऊन तिकडे मजा करत बसा ना तुम्ही. तुम्हाला काय आमचंच घर दिसलं का माझे?
मग काय होतं, जाऊ दे मग तो नवरा, मला काय घेणं देणं, तुला काही होऊ दे तिकडे.
ओ
हा काय तुला तो नवऱ्याची काळजी माही नाही काळजी.
प्लीज. मग तुम्ही कशा तुम्ही कशाला दारू पाजली माझ्या नवऱ्याला?
हा पाजली म्हणजे आता मला तू मा मनात बसली म्हणून पाजली तुला दारू मी त्याला.
असं कधी कोणाच्या गैरफायदा नाही घ्यायचा हो. माझा नवरा इतकं भोळा आहे ना, त्यांना असं वाटलं पण नसेल तुमच्याबद्दल, असा विचार पण नसेल केला का तुम्ही इतके नालायक आहे म्हणून.
हा ना?
का दात काढतात आणि काही नाही.
अरे मग
त्याच्यासाठी ना म्हणा बाबाजी, त्याच्यासाठी मी आहे ना आज हजार रुपये खर्च केला म्हणा.
अरे ऐकलं का मी काय म्हणतो तुला, इस या ढवळ्या कातड्यासाठी मी काय केलं माहिती का?
ॲक्शन.
तुम्ही हात तिकडं करा.
अय हजार पंधराशे रुपये खर्च केला दारूसाठी त्याला.
मग उपकार केले का तुम्ही?
हा उपकार केले का म्हणजे काय?
तुम्ही एखादं चांगलं काम नाही केलंय तुम्ही, एखादा तीर नाही मारला तुम्ही.
काय चांगलं काम केलं मग त्याला काय मग तिकडे घेऊन जाते का काय? कुठं चांगलं काम नाही केलं. जा चल,
हे बघा, मला बिलकुल चालणार नाही हा असं.
नाही चालू ना जाय तिकडे, जाऊ का निघून?
तुम्ही दारू पाजलेली आहे, तुम्हाला माझ्या नवऱ्याला रात्रभर जोडी थांबावंच लागेल इथं.
हा थांबल ना मी, मा काम झालं तर मी नाही म्हणतच नाही,
काय करू देवा, आता तर मी मोठ्या संकटात पडले. हे माणूस पण इतकं झोपलाय दारू पिऊन. अहो ओ अ, नाही ऐका ना, ऐका प्लीज, नका ना जाऊ.
मी जाते.
अहो त्यांना जर काही झालं तर मी काय करू?
मग आता तू काय करू मग आता? त्यांना तुला त्याची काळजी लागू राहिली, तुला माही कुठं काळजी वाटू राहिली मग?
पण तुमची काळजी मी कशी क- क- काय करू मी तुमची काळजी? तुम्ही हात नाही, मला नाही आवडत हो हे सगळं.
नाही आवडत ना?
नाही.
कोण पाहिलंय आपल्याला? कोण आले? रात्र झाली.
दरवाजा उघडा आहे, कोणी पण बघेल की.
लावून घेऊ दरवाजा? दरवाजा लावून घेऊ काय?
प्लीज तुम तुम्ही थांबा, मी लावते. ऐका ना, मी तुमच्या पाया पडते, पण तुम्ही असं काही नका बोलू.
हा? हा?
तुम्ही फक्त मला जोडी थांबा नाही इथं.
पाया तू पाया नको पडू, माझ जवळ जवळ ये फक्त. पाया काला पडत? पाया पडून काय करायचं?
हो
मी काय काय एवढं मोठा ये काय तुम्हाला पाया पडायला लागली? मी पाया पडायसाठी केलं का एवढं?
अहो, मला खरंच असं मी कधी कोणत्या पुरुषाला हात नाही लावलेला हो. मला खरंच लय भीती वाटते.
आता आज लाव ना मला, मग समजा ना कशी भीती नाही वाटणार, आनंद वाटेल तुला, आनंद. मला हात लावल्यानंतर आनंद वाटेल.
अहो
तुझं आयला काय काय नाजूक आहे रे तू.
देवा.
देवा, इथं देव नाही, मीच देव आहे तुझा.
हा?
झोप काय.
हा. अहो
हा?
काय काय करावं लागतंय मला.
ती गेलं गेलं.
ओ ओ, गेले नाही, ते जिवंत आहे.
अरे झोपेले, पण जे ते गेलं ते बरं काही करते आता हलायचं.
बापरे,
आवटा आवटा माझा सकाळ बोत हलायच नाही त्याला. एक खांबा दारू पाहिजे नाही, आलं का लक्षात तेव्हा?
असं नाही करायचं हो कधी कोणाला.
असं मग कसं करायचं?
ते कधीच दारू पित नाही, त्यांना चालत सुद्धा नाही माहिती का दारू तुम्ही कोण.
मा तोंड दुखू दुखू मा तोंडाच फार फेस निघायला लागला. आता शुभ कामाला वेळ नाही करायचा.
म्हणजे आता लगेच,
हा
आता लगेच नको ना.
मग मग कधी करायचं सांग?
अहो ते जर उठले तर ते माझ्याबद्दल काय विचार करतील हो.
कोण उठल?
अहो माझ्या नवऱ्याचा लय विश्वास आहे माझ्यावर.
हाय ना, मग सकाळनंतर विश्वास ठेव ना, आता नको ठेव. आता रात्रीचा विश्वास गायब करू ना आपण. हा नको नाही विश्वासघात नाही ना.
मी त्यांचा विश्वासघात कधीच नाही केलाय.
तू का तुला मोजायचं घाबरू नको, चाल. तू काय मोजमाप करणार आहे काय? मोजमाप करणार आहे तू सकाळी? तो काय रात्री काय केलं?
नाही,
फक्त सकाळी ते म्हणेल काय म्हणत माहिती का, ए माझा मित्र कुठे गेला रे, एवढंच बोलून त्याला काय होऊन जायचंय
ते नाही बघत, पण तू वरच बघतो की.
मग. अरे सोड रे, वरचा झोपलाय माडीवर आता, तू चाल.
बाबाजी बाबाजी, अंधार पडला का तो आराम करतो, भूत येत्या मध्ये येताळा. ॲक्शन.
बर का, अंधार झाला आता. आता भूत, आता भूतांचा कार्यक्रम चालू झाला.
मग भूतांचा कार्यक्रम म्हणजे तुम्ही भूत आहे?
मग नाही, मी म्हणजे ओरिजिनल भूत नाही, माणसातलंच भूत आहे मी एक.
हा का? म- मग तुम्ही थोडं तिकडं व्हा की ना, म्हणजे.
तो इकडं असं एवढ्या लांब राहिला काय व्हायचंय मला सांग ना तू.
पण इथं नको मला ना, इथं यांच्या समोर तर मी खरंच नाहीच काही करू शकत.
मग मुरीत जायचं का?
दुसरा रूम आहे ना तिकडे, बेडरूम.
बेडरूम डनलपची गादी काय तिथं आपल्याला डनलप?
गादी नाही, रग आहे,
हा नाही ना, गादी असेल ना ती.
रग आहे. बेडरूम मध्ये ना आम्हाला बेड आणायचा होता, पण ते काय झालं, आम्ही एक आणला होता बेड, पण कार्यक्रम करताना तुटून गेला.
हम्म? मग ये नको
आता खाली आम्ही रगच आतरितो.
आता एक काम करू, रग असू नाही तर चटई असू दे, मग आता बाकी काय करायचं, गुडघे फुटल मावली. तू चाल चाल चाल.
पण ऐका ना, यांना माहिती नाही झालं पाहिजे.
अरे त्याची उतरून जाईल सकाळी, आता त्याला काय माहिती व्हायचंय.
आणि त्यांनी सकाळी तुम्हाला तिकडच्या रूम मध्ये बघितलं मग?
तोपर्यंत मी पहाटे चारलाच निघून जाईल इडून, तू नको काळजी करू. फक्त तो म्हणाल मित्र कुठे, तू म्हणायचं गेले ते तुम्हाला सोडून, एवढंच म्हणत तो, बाकी काहीच बोलणार नाही.
बापरे, नवऱ्याचा विश्वासघात करायचा?
हा, अरे तो काय तुला पाहिलंय का विचारायला आहे? तुझा मुर्दा झाला, पार पडलाय ते दिसतं का तुला ध्यानावर?
असं नका बोलू हो, एकुलता एक नवरा आहे हो माझा.
मग लोकायला काय चार चार राहत्या का? एकुलता एकच राहते बायकून, एकुलता एकच नवरा राहतो. फक्त कोण काय करतो ते तुला काय माहिती? तो बाहेर काय केलं तिने तुला काय माहिती?
नाही, माझ्या नवऱ्यावर माझा विश्वास आहे.
आणि त्याला तिने तुला काय केलं? विश्वास, विश्वास पानिपतच्या युद्धात आहे. उठा उठा, आम्हाला धरा.
हम्म? कुठं?
हं? तिकडे घेऊन चला ना आता. आम्हाला रूम माहिती का तुमचा मागचा पुढे?
हम्म.
उठू.
हं.
हायला. भाऊ भाऊ, अरे लय एक नंबर काम केलं यार तुला, एक नंबर काम. काय जे मला करायचं होतं ते मी पूर्णच केलं आता. चल चल चल, झोप. सकाळ बोलतो तसंच झोपून राह, उठू नको बर का. पहाटे चारलाच निघून जाईल मी आता. हा काय रे घोरत होतो, काय झालं? Bye bye. घामच निघाला बाबा. येऊ का मी आता? हं?
भाऊजी, जा तुम्ही लवकर. ते जर उठले ना खूप भांडणं लागतील आमच्या दोघांचे. त्याला नका पुसू, धुतलेलं आहे कालच.
अरे घाम पुसून राहिले तुला काय धुवून टाकणार नंतर.
तुमच्या चड्डीला पुसा नाही शर्टाला पुसा.
जाऊ दे, मरू दे. बाबू येऊ का? त्याला सांग म्हणा, अं, तुम्हाला सोडून लगेच गेला. आता हा विषय इथं संपव, बाहेर आला नाही पाहिजे. हा उद्या तो मी भेटलो का परत?
हम्म.
हं? येऊ का? झोप दे आता. येऊ.
देवा, काय मजबुरी होती माझी. माणूस असा झोपला. हा, इतकी दारू पिलं का यांच्या बायकोजवळ दुसरा माणूस झोपून गेला तरी यांना माहिती नाही. हा, इतकं असं इतकं बेहोश नसायला पाहिजे माणूस. अशाच माणसामुळे संसाराच्या नाश होतात आणि संसार उद्ध्वस्त होतो. मला यांची गरज आहे म्हणून मी थांबले, नाही तर आतापर्यंत यांना सोडून निघून गेले असते.